नमस्कार, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी नुकताच GST बचत उत्सव जाहीर केलेला आहे. त्याविषयी पंढरपूर आणि परिसरातील अर्थक्षेत्रातील मान्यवरांना काय वाटते ते जाणून घेण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. आज आपण संवाद साधणार आहोत पंढरपूर येथील अर्थ पॉईंटचे सर्वेसर्वा कर सल्लागार माननीय किशोर गुप्ता यांच्याशी. किशोरजी नमस्कार.
नमस्कार.
किशोरजी, या चर्चेमध्ये तुम्हाला पहिला प्रश्न आमचा असा आहे, GST बचत उत्सव सुरू करण्यामागचा आपल्या सरकारचा मुख्य हेतू कोणता आहे असं तुम्हाला वाटतं?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नवरात्र आणि घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. आज एका सणाचा आनंद घेण्यासाठी अख्खा भारत देश पुढे जात असताना GSTच्या माध्यमातून भारत सरकारने दिलेली ही एक छानशी भेट आहे आपल्याला आणि त्याचा फायदा निश्चित भारतातील जनतेला, सामान्य मध्यमवर्गीयांना होईल. बऱ्याच जणांचं स्वप्न असतं घर बांधणं, कार घेणं किंवा एक छान छानशा भौतिक वस्तू, आपण मोबाईलसारख्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टींवरती जर 10 ते 23% GSTमध्ये जर कट ऑफ मिळत असेल कर प्रणालीमध्ये, तर निश्चित त्या वस्तू या सणामध्ये स्वस्त मिळतील आणि त्याचा आनंद आमचे दोन पैसे ग्राहकाचे वाचले ह्यातून सामान्य जनतेला जास्त मिळेल. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आपण आज भारताला फेस करत आहोत. स्वतःचं स्थान टिकवण्यासाठी आपण आज बरेच प्रयत्न जागतिक पातळीवरती आपल्याला विरोधाभासाचे बघायला मिळत आहेत. काही निर्बंध आपल्यावर आर्थिक येऊ पाहत असतानासुद्धा भारत सरकारने असा धाडसी निर्णय घेऊन कर प्रणालीमध्ये जवळपास 10 ते 23% टॅक्स स्लॅब खाली आणणं हे एक धाडसाचं पाऊल भारत सरकारचं आहे. एकीकडं भारताची वित्तीय तूट पूर्ण करण्याचं जे आपल्याला महासत्तेकडे जाण्यासाठी जी गरजेच्या गोष्टी आहेत त्या अवस्थेतून विरोधाभासातून जात असून सुद्धा भारत सरकारने हा निर्णय घेतला, हे कौतुकास्पद आहे, कौतुकाची गोष्ट आहे.
कौतुकाची गोष्ट. धन्यवाद. किशोरजी, या आपल्या चर्चेदरम्यानचा दुसरा प्रश्न आमचा असा आहे की माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जो GST बचत उत्सव सुरू केला आहे, मग यामध्ये या उपक्रमामध्ये व्यापाऱ्यांनी सहभाग तर नोंदवायचा आहे, परंतु त्यांना त्याचा फायदा काय होणार आहे व्यापाऱ्यांना?
बरोबर. आता एखाद्या व्यापाऱ्याने 28% माल खरेदी केला आहे आणि त्याला आता 18% विकावा लागतो आहे, पण त्याचा 28% जे इनपुट क्रेडिट आहे ते त्याला मिळणार आहे ना.
ते 10% कमी नाही होणार.
हं, हं, हं.
त्याला फक्त 10%, 28% माल जर 18% त्यांनी विकावा लागला तर त्याचं नुकसान नाही होणार.
हं, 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 हं.
त्याचे 18% ही गव्हर्नमेंटकडे शिल्लकच आहेत त्याच्या लेजरला GSTच्या, त्यामुळे ती वाया गेली असं होणार नाही.
बरोबर, बरोबर. हं, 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 हं.
ऑलरेडी तुम्ही ज्या रेटने परचेस केलेला आहे त्या रेटचं क्रेडिट तुमच्या इनपुट लेजरमध्ये, GST लेजरमध्ये पाहायला मिळतं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे नुकसान व्यापारी वर्गाचं कुठं होईल असं काय वाटत नाही.
नाही, म्हणजे लहान व्यापारी, मोठा व्यापारी असं काय त्याच्यामध्ये?
नाही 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 नाही, यात सर्वसमान एक प्रणाली आहे. 28% उत्पादकाला सुद्धा आहे आणि 28% रिटेलरला सुद्धा आहे.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे दोन्ही गोष्टीकडं समानता आहे. फरक कुठं पडणार आहे की जो खरेदी करणारा ग्राहक आहे, 21 सप्टेंबरला त्यांनी जर एखादी 28%ची गोष्ट खरेदी केली असेल तर ती त्याला 28नी पडणार, आणि 22 सप्टेंबरपासून जर त्यांनी खरेदी केली तर तीच गोष्ट 18%त मिळेल, 5%त मिळेल.
हं, हं. हं, हं. हां, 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 हां. हं. म्हणजे जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी याला सहभाग नोंदवला पाहिजे.
ग्राहकांचा जास्त फायदा होईल आणि व्यापारी वर्गाने ह्या गोष्टीचा आमचं नुकसान होतं आहे म्हणून वाढीव दराने 28% वसूल करायचा प्रयत्न करू नये.
हां. हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यांना इनपुट क्रेडिट 28चं मिळालेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे त्यांनी 18% विकलं तरी नुकसान काय नाही आहे त्यात.
मिळालं. हं, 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 हं. हं, हं, हं. म्हणजे व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवला पाहिजे, याच्यामध्ये ग्राहकांचा सुद्धा फायदा आहेच आहे.
हा एक त्यातला महत्त्वाचा पार्ट आहे. फक्त त्यांनी ती योग्य पद्धतीने समजून घेतलं पाहिजे.
समजून घेतलं पाहिजे.
चुकीच्या मार्गाने तुम्ही विरोधच करायचा असेल तर तुम्ही काही कारण काढून विरोध कराल, पण जी गोष्ट सत्य आहे ती तुम्हाला नाकारता येणार नाही.
हं, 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 हं. बरं. हं, हं. धन्यवाद. किशोरजी, या आपल्या या चर्चेदरम्यानचा आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जो GST बचत उत्सव सुरू केलेला आहे, मग पुढील 5 वर्षामध्ये GST बचत उत्सव कोणत्या स्वरूपात असेल?
आता निश्चित पद्धतीनं मी सांगू इच्छितो की भारतामध्ये वस्तू सेवा कर ज्यावेळेस लागू झाला त्यावेळेसची जी परिस्थिती होती, नुकतंच मोदी सरकार आलेलं होतं आणि G8 किंवा G20 ही जी परिषद आहेत विविध देशांच्या, यांच्या माध्यमातून आपल्यावरती GST लावणं बंधनकारक आलं होतं. कारण इतर प्रगतशील राष्ट्रांमध्ये GST केव्हाच अंमलात आणलेला गेलेला आहे.
हं, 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 हं.
प्रत्येक विकसनशील देशामध्ये GST हा कायदा आहेच आहे ऑलरेडी.
हं, हं, हं.
आपण फार थोडंसं उशिरा त्यात पाऊल टाकलं, फक्त हां विकसन उशिरा पाऊल टाकूनसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज मंथली कलेक्शन GSTमध्ये मिळणं हे भारताने दिलेला, भारतीय व्यापारी वर्गाने, ग्राहकांनी GSTला दिलेला प्रतिसादच आहे, चांगला प्रतिसाद आहे.
हं, हं. विकसनशीलमध्ये असल्यामुळं आपण चांगला प्रतिसाद आहे.
आणि त्या प्रतिसादाला कुठेतरी भारत सरकारने आज विचार करून ओ दिलेली आहे, त्यांच्या साधेला हाकेला प्रतिसाद दिलेला आहे.
प्रतिसाद दिलेला आहे. सात प्रतिसाद. हां.
हां, जे 4 स्लॅब होते ते आता 2 स्लॅबमध्ये कन्व्हर्ट झालेले आहेत.
2 स्लॅब केलं. हं, हं.
त्यामुळं काही अंशी नाराजी पण व्यापाऱ्यांमध्ये असू शकेल की एखादा 5% माल 18% गेला असेल तर त्याला असं वाटतं की माझं नुकसान होईल, पण तो मार्केटमधून तुम्हाला रिकवर करूनच भरायचा आहे, तुमच्या नफ्यातून तो जाणार नाही आहे.
हं. हं. जाणार नाही. हां.
हां, तुमच्या मार्जिन मनीमधून तो जाणार नाही आहे.
हं.
तुम्ही 5% खरेदी केला पण 18% तुम्ही लावून विकणार आहात, वसूल करणार आहात तुम्ही मार्केटमध्ये.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे तिथं नाराजी तुम्ही ओढून घेऊ नका किंवा ह्या प्रणालीला तुम्ही नावं ठेवू नका.
हं, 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 हं.
या सिस्टीमला नीट समजून घेतलं तर सगळेच फायदे सगळ्यांनाच मिळतील. आणि भारतामध्ये ग्राहक हा राजा आहे आपण म्हणतो, मग ग्राहकाच्या हिताची एखादी गोष्ट होत असेल तर व्यापारी वर्गाने ती स्वीकारली पाहिजे, असं माझं मत आहे.
हं, हं, हं. हं. स्वीकारले पाहिजे. अगदी खिलाडू वृत्तीने स्वीकारले पाहिजे.
खिलाडू वृत्तीनं स्वीकारली पाहिजे.
हं, हं, हं. म्हणजे एकंदरीत पुढच्या 5 वर्षामध्ये याचा आपल्याला देशाला फायदाच होणारच आहे.
निश्चित निश्चित. पुढच्या आता 7 वर्षानंतर जर 2 रेट जात असतील तर पुढच्या 5 वर्षानंतर कदाचित नेक्स्ट रिफॉर्ममध्ये एकच दर राहील.
हं, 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 हं. हां, हां, हां.
अजून आपण त्यामध्ये आता 2, 5 आणि 18ला आपण सामोरं जातो.
हां. म्हणजे याचं सुवर्णमध्ये जे असेल 10%, 7%, 8% असं काय?
हां, मग 5, 18चं सुवर्णमध्ये काहीतरी त्यांना जसा योग्य वाटेल संशोधकांना, अभ्यासकांना, अर्थतज्ञांना ते तसा निर्णय घेतील आणि भारतासाठी एकाच दराची कर प्रणाली आपल्याला बघायला मिळेल भविष्यामध्ये.
हं, हं, हं. हां, हां, हां. आपले जे अर्थतज्ञ आहेत ते, हां, त्यांना जे वाटेल. हं, हं. हं, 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 हं.
याचे फायदे होतील.
म्हणजे याचा फायदाच नक्की होईल आपल्याला. हं.
निश्चित निश्चित निश्चित.
धन्यवाद किशोरजी. किशोरजी, अजून एक प्रश्न असा होता की आता माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जो निर्णय घेतला आहे, जे GST बचत उत्सव, या एकूणच निर्णयाबद्दल तुम्हाला व्यक्तिगत काय वाटतं ते सांगा.
हं, हं, हं. व्यक्तिगत मला आनंदच वाटतोय किंवा समाधान वाटतंय. याचं कारणच असं आहे की भारत सरकारला या सगळ्या गोष्टींना ज्यावेळेस 4 टॅक्स प्रणालीमधून त्याचं असेस करताना ज्या अडचणी सरकारला पण येत होत्या ना, की 28% वेगळा, 18% वेगळा, HSN summary वेगळी, HSN code वेगळे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
बरं, एक व्यापारी एकच माल विकतो असं नाही ना, तो मल्टिपल HSN code, multiple दराचे माल विकतोय, त्यामुळं त्याचीही गोंधळाची अवस्था आणि कर संकलन करताना विवरण प्रणालीमधली गोंधळाची अवस्था ही आता 2च स्लॅबमध्ये दिसेल इथून पुढे, म्हणजे 5 आणि 18मध्येच दिसेल.
हो, हो, हो. हं, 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 हं.
त्यामुळे तो एक बेनिफिट आहे, समाधानकारक आहे.
हं, हं, हं.
आमचं काम थोडंसं कमी झालं आहे अकाउंटंटचं, कर सल्लागाराचं, कारण आम्हाला आमचे स्लॅब कमी झाले.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. स्लॅब तुमचे कमी झाले ना?
एखादा माल 18, 4 स्लॅब ऐवजी 2 स्लॅबमध्ये आम्ही काम करू.
4 स्लॅबच्या ऐवजी 2 स्लॅबमध्ये तुम्हाला. हं, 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 हं.
एक तर 5 किंवा 18मध्येच माल इथून पुढे बघायला मिळतील आपल्याला.
हं, हं. दोनच पर्याय आपल्यासमोर आहेत. आज मितील 2 पर्याय आहेत.
आज मितीला 2 पर्याय आहेत, त्यामुळे आमचं प्रेशर थोडंसं त्यांनी कमी केलं असं म्हणायला काय हरकत नाही.
हं. कमी केलेलं आहे. हं, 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 हं. धन्यवाद किशोरजी, तुमच्या वेळेतून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, आपले आभार.